नमस्कार. Khalid ka Shivaji या मराठी चित्रपटावरून सध्या महाराष्ट्रात वाद सुरू आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना आणि शिवप्रेमींकडून या चित्रपटाच्या प्रदर्शनाला तीव्र विरोध होत आहे. सेन्सॉर बोर्डानं यापूर्वी चित्रपटाच्या प्रदर्शनाला परवानगी दिली असून कान्स चित्रपट महोत्सवात हा चित्रपट यापूर्वीच दाखवला गेला आहे. चित्रपट पाहण्या अगोदर चित्रपटाबाबत मत व्यक्त करणं थोडंसं अतताईपणाचं असलं तरी या चित्रपटाचा जो टीझर प्रसिद्ध झालाय आणि त्यात जे संवाद आहेत ते संवादच या वादाला कारणीभूत ठरले आहेत. चित्रपटाचा आशय जरी चांगला वाटत असला तरी या चित्रपटाच्या निमित्तानं जी इतिहासाची आणि ऐतिहासिक संदर्भाची मोडतोड झाली ती नक्कीच आक्षेपार्ह आहे. या चित्रपटाच्या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित झालेत. पहिला म्हणजे सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली हे सगळं खपवलं जातंय का? नाटक, चित्रपट, कथा, कादंबऱ्या यावरून इतिहास शोधण्याचा मूर्खपणा आपण करतोय का? चित्रपट यशस्वी करण्यासाठी अलीकडच्या काळात जे फंडे वापरले जातात तसाच एखादा नवीन फंडा आहे का? त्याचबरोबर शिवछत्रपतींचा वापर इथं प्रत्येक जण आपापल्या सोयीनुसार करतोय का? या आणि अशा अनेक प्रश्नांचा वेध घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. Khalid ka Shivaji या चित्रपटाच्या टीझरच्या माध्यमातून समजणारी कथा काय आहे, तर शाळेत जाणारा एक खालिद नावाचा मुस्लिम मुलगा जेव्हा शाळेत सर त्याला Chhatrapati Shivaji Maharaj आणि अफजल खान वधाची गोष्ट सांगतात तेव्हा त्याचे इतर मित्र त्याला अफजल खान म्हणून चिडवतात. तो अफजल खानाबाबत आपल्या आईवडिलांना विचारतो, ते त्यांच्या पद्धतीनं त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. मात्र हे समजावण्याच्या नादातच लेखक दिग्दर्शकानं घोळ घातल्याचं दिसून येतं. तो त्याच्या अम्मीला जेव्हा शिवाजी महाराजांनी अफजल खान को क्यों मारा असं विचारतो तेव्हा त्याची अम्मी किया होगा कुछ असं मोगम उत्तर देते. खरं तर या बालसुलभ मुलाला खरा इतिहास तिनं याच वेळी सांगणं गरजेचं होतं, कारण महाराष्ट्रात अशी एक शोधून एकही आई सापडणार नाही की जिला अफजल खानाला शिवाजी महाराजांनी का मारला हे माहीत नसावं. इथंच त्याची बालसुलभ प्रवृत्ती जागी होते आणि तो आपल्या परीने महाराजांना शोधण्याचा प्रयत्न करतो. कथा विषय जरी चांगला असला तरी त्यातील संदर्भ हे इतिहासाची मोडतोड करणारे आहेत. मुळातच नावातच निर्माता दिग्दर्शकांनी पहिली माती खाल्ली आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून. संपूर्ण हिंदुस्थानात जे नाव आदरानं घेतलं जातं त्यांचा उल्लेख एकेरी झाल्यानं हा शिवप्रेमींच्या आस्थेला बसलेला धक्का आहे. आता Chhatrapati Shivaji Maharaj हे सेक्युलर होते की हिंदुत्ववादी होते हा कधीही न संपणारा विषय आहे. शिवछत्रपतींचा जो कालखंड आहे त्या कालखंडात आजच्यासारख्या धर्म आणि राजकारण या दोन वेगवेगळ्या संकल्पना नव्हत्या. मुळातच महाराज ज्या मुघलांशी लढले ते त्यांच्या धर्म आणि साम्राज्य विस्तारासाठी लढत होते. त्यामुळे साहजिकच शिवाजी महाराज हे हिंदुत्ववादी होते हे जरी निश्चित असलं तर त्यांनी इतर धर्मीयावर कधीच अन्याय अत्याचार केले नाहीत आणि म्हणूनच ते सर्वसमावेशक राजे होते.
आता या चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात तीस टक्के मुस्लिम होते, शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते असा जावई शोध लावण्यात आलेला आहे आणि याला इतिहासात कोणताही आधार नाही. छत्रपतींनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली तीच मुळात शहाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रेरणेने. जे Shahajiraje वेगवेगळ्या शाह्यांच्या चाकरीत होते आणि त्यांनीच आपले काही विश्वासू मुस्लिम सरदार शिवाजी महाराजांच्याकडे पाठवले होते असं सांगितलं जातं, पण त्यालाही ऐतिहासिक संदर्भ आढळत नाही. मुळात हा देशच जर हिंदूंचा असेल, हिंदू तिथं बहुसंख्येने असतील तर तीस टक्के मुस्लिम सैन्य महाराजांच्या सैन्यात होतं असं म्हणणंच हास्यास्पद आहे. त्या काळात जसे मराठा सरदार हे बादशहाच्या चाकरीत होते तसेच मुस्लिम सैन्यही शिवाजी महाराजांच्या सैन्यात असेलही, पण त्यांचं प्रमाण अगदीच नगण्य असणार आहे. बरं, आजच्यासारखी धर्मवार किंवा जातवार गणती तेव्हा सैन्याची होत असेल का? तर ती निश्चितच होत नसणार, कारण ज्याला स्वराज्याप्रती निष्ठा होती त्या प्रत्येकाला स्वराज्यात सामावून घेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. हे आपल्याला Nurkhan किंवा Siddhi Hilal यांच्यासारख्या समावेशानं समजू शकतं. मग महाराजांकडे मुस्लिम सैन्य नव्हतंच का? तर होतं, पण ते अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढं. मगाशी जो मी उल्लेख केला त्याप्रमाणे Nurkhan, सिद्धी बाबा, Siddhi Hilal, kazi haider, हाच kazi haider की जो नंतर औरंगजेबाला फितूर देखील झाल्याचा पुरावा उपलब्ध आहे. तर Madari Mehtar सारखं पूर्णपणे काल्पनिक पात्र आहे, हे इतिहासकारांनी सिद्ध देखील केलं आहे. आता महाराजांकडे मुस्लिम सरदार का होते? तर त्यावेळच्या त्या त्या गरजांसाठी ते होते. म्हणजे बघा, मराठ्यांना जमिनीवरील लढाईला तोड नव्हती, पण जेव्हा सागरावर वर्चस्व निर्माण करण्याची गरज पडली तेव्हा ही सागरी लढाई मराठ्यांसाठी पूर्णपणे नवी होती. म्हणूनच इथं अनुभवी मुस्लिम सरदारांची गरज भासते. दुसरीकडे त्यावेळचे सर्व पत्रव्यवहार हे पर्शियन किंवा अरबी भाषेतून असायचे. अशा वेळी दुभाषी म्हणून किंवा हे पत्रव्यवहार सांभाळण्यासाठी म्हणून त्या मुस्लिम सैनिकांचा उपयोग होत असावा. आता तिसरी मोठी या चित्रपटातील चूक म्हणजे शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली, तर असा मशीद बांधल्याचा कोणताही ऐतिहासिक दस्तावेज उपलब्ध नाही किंवा तसा समकालीन साहित्यात उल्लेख देखील नाही. हा, आता शिवाजी महाराजांनी रायगडाला आपली राजधानी बनवण्यापूर्वी अनेक वेळा रायगड हा मुघलांच्या ताब्यात असल्याचा उल्लेख आढळतो आणि त्याच वेळेस तिथं मशीद असू शकते, मात्र त्याचाही कोणताही पुरावा नाही, कारण महाराजांनी कधीही कोणत्याही धर्माच्या प्रार्थना स्थळाला धक्का पोहोचवल्याचं ऐकिवात नाही. त्या उलट रायगडावर जे जगदीश्वराचं मंदिर आहे तेच मुळात मुस्लिम शैलीत आहे आणि त्याला महाराजांचाच काय कुणाचाही आजवर आक्षेप नाही. राहिला मुद्दा शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष होते का, तर ते सर्वसमावेशक होते, कारण खऱ्या राजाचा कोणताही धर्म नसतो. सेक्युलर, धर्मनिरपेक्षता या अगदी अलीकडील काळातील कल्पना आहेत.
हिंदू धर्म हा कायमच सहिष्णू राहिला आहे. छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना त्यांना राजा व्हायचं होतं म्हणून नव्हे, तर तत्कालीन राज्यकर्त्यांकडून इतर धर्मियांना मिळत असलेली हीन दर्जाची वागणूक, इतर धर्मियांच्या विशेषतः हिंदूंच्या धर्मांना होत असलेला हस्तक्षेप आणि अन्याय अत्याचार, वेगवेगळ्या करांच्या माध्यमातून त्यांची होत असलेली लूट यातून रयतेला मुक्त करण्यासाठी त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती आणि त्यांच्या स्वराज्यात प्रत्येकाला आपल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याची मुभा देखील होती. म्हणूनच तर ते मुस्लिमांनाही आदरणीय वाटतात. एकूणच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली होणारी ही मोडतोड इतर बाबतीत क्षम्य असेलही, परंतु अखंड हिंदुस्थानचं दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं असं विकृतीकरण कुणीच सहन करणार नाही. आता Chhatrapati Shivaji Maharaj हे हिंदूंचे राजे असले तरी त्यांनी ती बिरदावली कधीच मिरवली नाही, कारण ते कायमच सर्वसमावेशक असे राहिलेले आहेत. शिवछत्रपतींच्या पराक्रमाबद्दल मुस्लिम समाजालाही फारसा आक्षेप नाही. हा आक्षेप आहे या मुस्लिम समाजाच्या मतावर डोळं ठेवून राजकारण करणाऱ्या राजकारण्यांना. एकीकडं मुस्लिम समाजाच्या मतावर डोळा ठेवून राजकारण करणारी काही मंडळी आहेत, तर दुसरीकडे याच मुस्लिम समाजातील मुख्यमंत्री असणारे बॅरिस्टर A.R.Antule यांनी पहिल्यांदा coulaba या जिल्ह्याचं नामकरण हे रायगड असं केलं होतं. त्यामुळे निश्चितच प्रत्येक मुसलमानाला देखील शिवछत्रपतींच्या पराक्रमाचा सार्थ अभिमान आहे. आज Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याबद्दल अनेक दस्तावेज उपलब्ध आहेत, अनेक बखरी उपलब्ध आहेत. मात्र असा त्यांच्या बखरींचा किंवा त्या दस्तावेजांचा कुठलाही सांगोपांग अभ्यास न करता उथळपणे काही बाजारू लेखक अशा पद्धतीचं हिणकस लेखन करत असतील तर तो नक्कीच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली चाललेला एक छुपा दहशतवाद आहे असं मला वाटतं. एकीकडं हा चित्रपट पूर्णपणे काल्पनिक असल्याचं पडद्यावर दाखवलं जात आहे, सांगितलं जात आहे. मात्र त्याचवेळी हा जर चित्रपट काल्पनिक असेल तर वास्तवात घडून गेलेल्या पात्रांशी याचा संबंध जोडून लोकांच्या भावना दुखवण्याचं काम कशासाठी केलं जात आहे? Chhatrapati Shivaji Maharaj हे संपूर्ण भारतीयांचं आदराचं स्थान असताना त्यांच्याबद्दल कोणताही अभ्यास न करता, कोणताही ऐतिहासिक दस्तावेज न हाताळता अशा प्रकारचे संवाद लेखन किंवा दिग्दर्शकानं अशा प्रकारचं दिग्दर्शन करणं हेच मुळात चुकीचं आहे. आता तिसरी गोष्ट की अनेकदा एखादा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी तो प्रदर्शित होऊन तो चांगल्या पद्धतीने हिट व्हावा यासाठी अनेक फंडे राबवले जातात आणि त्याच्या अगोदर विनाकारण मुद्दाम होऊन अनेक वाद निर्माण केले जातात आणि ओढवून घेतले जातात की ज्याच्यामुळं तो चित्रपट लोकांनी पाहायला जावं. आणि नेमकं असंही कदाचित या बाबतीत असू शकतं. चित्रपट कसा प्रदर्शित करायचा, त्याची जाहिरात कशी करायची हे व्यावसायिक भाग आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच बोलायचं नाही. मात्र या चित्रपटांच्या माध्यमातून जेव्हा इतिहासाचं आणि विशेषतः शिवछत्रपतींच्या इतिहासाचं विकृतीकरण केलं जातं ते निश्चितच निषेधार्ह असंच आहे. या चित्रपटात खालिदच्याच तोंडी एक वाक्य आहे की वेलांटी चुकली तर इतिहास चुकतो का? इथं तर अख्खा इतिहासच चुकीचा शिकवला जातोय. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.